व्हिडिओ शूटिंग कर रहे हैं. कर कर कर, व्हिडिओ शूटिंग चालू है.
किती घाण पाण्यात होती बघा तिच्या आईला, ती पुरी भिजून होती. ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, ठेवली बघ तिने.
तुला जाऊन बोलायचं का दादा, अच्छा लगता है क्या आपको?
हा.
इतना गंदा पानी आ रहा है ऊपर से, वो अच्छा लगता है क्या आपको?
बघ आता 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 थोडे थोबड येईल ना आता, उभं राहीलच ना ते तवर तिची कंबर. हा. बघ बघ बघ, ती खाली रोडला धुती बघ.
पालिकेला पाठव.
कोणाला पाठवायचं सांग, तू पाठव बरोबर.
ग्रुपला टाक.
हा.
दोन चार ग्रुपला टाकून दे.
माझ्याकडे एकच आहे तुरुबास समाजकारण.
वरचं बोर्ड बी घे ना.
हा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कमाईच्या खाली करायला लागले हे काम. बस ना.
बस झालं.